हे बघा, कुपन घेतलं आहे आणि दोन वस्तू आपण मागवली. येलो. हे बघा, आता आम्ही कुठे आलो, हे त्याच्यात बाजूला मंचुरियनचं स्टॉल आहे बघा. एक किलो चाळीस, स्वस्त आहे, घ्या. हे बघा, इकडे बघून घ्या, हे प्रकाश पण वेल नोन रेस्टॉरंट आहे. तिकडे त्यांचा बोर्ड लावलाय, parkar biryani हाऊस. आपण टेस्ट करायचं का फेमस आहे एवढं दादरचं, सर्वजण खातात ना. वा, दादरची एंडिंग बघा, लस्सी. सर्वांना नमस्ते. तर बघा, आता आम्ही चाललो कुठे काजल?
नमस्ते. दादरला शॉपिंगसाठी. नाही, आपले नाही.
डर के आगे जीत है, बोला नहीं, डर के आगे जीत है और दादर के आगे सीट है.
डरना मना है. <laughs> दादर का.
हे बघा, आता आपण कुठे आलो माहिती आहे का? आपण दादरला आलोय. हे ऑलरेडी फेमस आहे चिकन पावसाठी. हे बघा, सर्व इकडे स्टॉल आहे त्यांचा चिकन पाव दिसतंय. तर आता मी त्यांच्याकडचे दोन डिश ट्राय करणार आहे. कितना देणार हमको? हे बघा, कुपन घेतलं आहे आणि दोन वस्तू आपण मागवली. येलो. त्यांच्या स्टॉलवरती काय काय मिळतं ते बघा. काय मिळतंय? Butter chicken pav, special butter chicken, cheese butter, इकडे एग रोल मिळतोय. मी सध्या दोन वस्तू ऑर्डर, आई खाणार आहे चिकन पाव,
हे नाही नाही <laughs> जोक.
आई व्हेजिटेरियन आहे, मी खाणार चिकन पाव. आणि दुसरं आहे ते त्यांचं chicken stick, twenty five twenty five rupees, एकदम स्वस्त आहे. आपण टेस्ट करू मग.
आणि कुठे आलं आहे लोकेशन काय?
हे दादर ईस्टला आहे आणि फक्त तुम्ही गुगलवर हे टाका food माफिया, food माफिया टाकलं, वॉक स्टेशनपासून सरळ सी एस टी साईडला वॉकिंग यायचं, आठ मिनटावर आहे, आठ मिनटं वॉकिंगवर आहे.
स्टेशनपासून वॉकिंग डिस्टन्स दहा मिनटं.
बघा यांचं सेटअप बघा आणि हे सर्व स्टिक आहेत वाटतं यांचे ना काजल? हमारा आहे, thank you. जर काजल, ओके. बघा, हे दोन आयटम आम्ही स्पेशली मागवले आहेत. दादर ईस्टला कधी आला तर पहिलं खाऊन बघूया आपण.
गरम आहे ना?
हां, आणि तिकडे बघा काय काय बनतं आणि बाजूबाजूला काय काय इकडे, तिथे शॉर्मा दिसतोय, तिथे हे आहे, तिथे काय दिसतंय?
तिकडे मंचुरियन आहे.
चिकनची स्टफिंग बघा, तुम्हाला दिसतंय? हम्म, एकदम सुंदर आहे.
कसं आहे?
पंचवीस रुपयामध्ये जी टेस्ट मिळाली ना ते एकदम छान आहे. ते काय मागवलं? चिकन स्टिक
गरम आहे.
चांगलं आहे.
Chicken pav
Chicken pav, chicken stick. हे बघा, आता आम्ही कुठे आलो, हे त्याच्यात बाजूला मंचुरियनचं स्टॉल आहे बघा, किती मोठं आहे बघा, भरपूर मोठं आहे. खाणार का?
आपण लास्ट टाइम पण खाल्लेलं इकडे.
खाणार तू?
हां,
किती टाकलं बघा त्यांनी. बघा, परत दादर ईस्टलाच आहे ते. खूप काय खाल्लं होतं पण ते चिकन पाव खाल्लं होतं. आणि बाजूला ते मंचुरियन पण भरपूर लॉटमध्ये दिसले आणि ह्यांचे पण ॲक्च्युली मी व्हिडिओ बघितले होते. तर असं वाटतं ना बघून बघून की आपण कधी खायला येणार तिकडे. तर आज मंचुरियन बघूया आणि त्याची चटणी पण बघूया. आई खावा, व्हेज आहे नको.
एक आहे.
तर आता आपण टेस्ट करून बघूया.
वा, छान आहे.
आवडलं?
ही प्लेट मला तीस रुपयाला पडली, पण छान आहे. त्यामुळे बायकोला भरवूया.
हा भरवा, हळूहळू भरवा. काय करणार, बायकोचे दात नाही तुटले पाहिजे.
मस्त.
चांगलं आहे, चांगलं आहे.
चलो
पण आम्ही आलो दादर, हे ईस्टला आलो आहे, आता वेस्टला जाणार आम्ही food टूर करत.
अजून साथ द्यायला अजून दोन लोक येत आहेत.
चला इकडे बघा साईबाबा, जय श्री साईनाथा.
हे आमचं जवळपास दोन स्टॉल झाले आमचे.
हो.
आता दादर ईस्ट टू वेस्ट.
ईस्ट टू वेस्टचा प्रवास.
हा बघा दादर वेस्ट, ही आहे दादरची नॉर्मल गर्दी.
मार्केटला बघा.
ते मार्केट बघ सर्व, तिथे जायचं आपल्याला, तिथे जायचं आहे, तिथे जायचं आहे.
हो, चला शॉपिंग करूया.
आणि फुल बाजार लेफ्टला आहे बघ.
हो, आपण जरा फुलं पण घेऊया.
आणि माझा आहे ना
मम्मीचा एकदम लांब आहे, मम्मीच्या इकडे जायचंच नाही
मम्मीचा इथे, काजलच्या मम्मीचा इथे फ्लॅट आहे दोन,
ना.
पूर्वी घेतलेले, आता विकलेले
मम्मी अ, ज्या हॉटेलमध्ये म्हणजे अ, नाश्ता वगैरे करायची ना, हा लांब आहे.
लहानपणी. एक किलो चाळीस, स्वस्त आहे, घ्या.
शेवंती वगैरे पण आहे इकडे.
वाइट अलग से लेना पड़ेगा.
मम्मी,
हा मिक्स मिक्स दो मिक्स.
हे सगळं फुल मार्केट.
सर्व इकडे फुल फुल आहेत, फुल फुल पाठी पण फुल आहेत. तर हे बघा दादर वेस्टचं आयकॉनिक कबूतरखाना, ऑल टाइम फेमस सर्कल आहे. किती कबूतर आणि किती खाना टाकलाय बापरे. मध्ये पाणी पण आहे त्यांना बघा.
केसा
अडीचशे रुपये एक.
आणि ते इथे मध्ये आपण फ्लावर पाणी टाकू शकतो किंवा फ्लावर पेटल्स टाकायचं आणि आजूबाजूला दिवे लावायचे.
किती दिवे? एक दोन तीन चार पाच छे सात, हे सात दिवे, सात. आता हे कुठे मॉल आहे वाटतं काहीतरी.
हा आम्ही याच्यात गेलेलो ना, मस्त आहे. तू आलेलीस ना तिथे, माझे केस कापले.
जायचं का ते गोल्डन बॉय बाजूला उभं राहायचंय?
जाणार हा, पैसे टाक पाच पैसे आणि तो उभा राहा.
दादरला फिरू. दादरची बिल्डिंग बघ किती मोठी आहे. चला आता आई कुठे घेऊन चाललात आम्हाला?
स्टेशन में या तो रुको, इधर को
आता दादर वेस्टला आम्ही कुठे आलो माहिती आहे काय? प्रकाश.
हा
आणि प्रकाश हे आईचं पूर्वी इकडे यायची ना.
कॉलेजचे.
हा, तर आम्ही इकडे काय मागवतो माहिती आहे का? पियुष, साबुदाणा वडा, शिरा, हे तीन गोष्टी पहिले मागवूया ना.
हा नंतर तू मागव.
हे बघा इकडे बघून घ्या, हे प्रकाश पण वेल नोन रेस्टॉरंट आहे. पाठी सर्व सिटिंग मिटिंग बघा. त्यांचं आउटफिट हे बघ ना, कॉस्ट्युम बघ ना, मस्त ना, महाराष्ट्रीयन मस्त आहे, महाराष्ट्रीयन टाईप.
गुलाबी गुलाबी
इधर है ज्यादा नाटक करते ते
या मला आवडतं शिरा. हे आईचं साबुदाणा वडे फेमस.
इन लोग का बहुत फेमस है.
ऐसा साबुदाणा वडा किधर मिळणार?
चटणी वाटतं ना, चटणी सोबत.
हा, हे घ्या, तुम्ही पण घ्या.
वडे गोल गोल आहेत.
साबुदाणा वडे आणि चटणी आणि पियुष पियुष हे शिरा आणि पियुष मागवले, तीन वस्तू मागवले.
वडे खूप मोठे आहे बघ.
दादरला आलं की कसं वेगवेगळं खाल्लं पाहिजे ना टूरमध्ये. त्यांचा प्रकाश
पियुष आपण नाहीच कधी.
घ्या, हे घ्या.
यांचं सर्व बघा कसं काय काय आहे ते.
खा खा तो. नाही असं
गरम असेल.
मी थोडा पहिला गोड से स्टार्ट करेगा.
हां, खावा खावा.
असं याच्याने घेतो.
शिरा कितीला पडला माहिती आहे आपल्याला? शिरा तीस रुपयाला आहे आणि आपले साबुदाणा वडा ऐंशी रुपयाला आहे.
एक नंबर.
एक नंबर. मी शिरा लवर आहे, शिरा लवर, पण जास्त पण नाही, थोडाच खातो मी.
शिरा आवडतो.
तर थोडासा. हां, याला याला ह्याला म्हणतात शिरा.
आवडला?
कधी प्रकाशमध्ये आलात ना, शिरा नक्कीच खावा.
हम्म, साबुदाणा खा.
आवडला?
साबुदाणा खा, मस्त आहे.
काजल खाऊन बघेल, शिरा खाऊन बघ.
साबुदाणा मस्त आहे, गरम आहे खूप.
त्याचा वडा बघा, वडा
गरम आहे हा.
कोटिंग चांगली आहे. आणि आता आपण जरा चटणी बरोबर खाऊया.
मस्त आहे.
शिरा खाऊन दाखव काजल मला.
चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे ना? आणि इकडे आम्ही आता साबुदाणा वडा खातोय बघा. हम्म, वडा पण छान आहे.
साबुदाणा पुरी आहे ना, ती पण छान आहे.
दोन वड्या खाल्ले की बास होईल काजल. क्वालिटी आहे, क्वालिटी एकदम छान.
या घे ना चटणी, चटणी पण मस्त आहे.
रिकमेंडेड आहे. प्रकाशमध्ये कधी आलात या रेस्टॉरंटमध्ये तर हे मागवा. हे शिरा पण छान आहे, हे पण छान आहे. हे जे काय आहे साबुदाणा वड्याची स्टफिंग पण एकदम मस्त आहे.
टेस्ट किती छान आहे ना,
गरम आहे हा.
मस्त आहे टेस्ट.
का?
कसं आहे? चांगलं आहे ना? मस्त. कधी आला कधी आला तिकडे तर नक्कीच या, मस्त आहे.
चटणी पण छान आहे.
अजून पण जाऊ नका कुठे, अजून पण दादरचे भरपूर ठिकाणं दाखवायचे तुम्हाला. एका व्हिडिओमध्ये दादरचं सर्व फेमस. चला, इथे आलेला आहे आमचा पियुष. पियुष पियुष ही ग्लास होती, वन बाय टू केलेला आहे आम्ही. पियुष कितीला इकडे? सिक्स्टी टू रुपीजला आहे फुल ग्लास. हा पूर्ण ग्लास सिक्स्टी टू रुपीजला. हे आईला देतोय मी. आई घ्या, पिऊन दाखवा आम्हाला आणि आम्ही पण पिऊन दाखवतो. चर्स. वा, अरे काजल आपण सुरत, वा एकदम रिफ्रेश. पाय दुखायचे बंद झाले आमचे. वा, दोन ग्लास पिणार मी अजून, दोन ग्लास.
काय मस्त आहे ना,
एवढं आवडलं?
हायली रिकमेंडेड आहे. येऊन इकडे पियुष नक्कीच पिया. साठ रुपये गेले तरी चालतील, पण गेले म्हणजे सवय त्याला. घे,
काय सुंदर आहे.
पिऊन बघ, पिऊन बघ, नाव काढशील. मस्त ना? एक नंबर. फाय ह्या याला five star rating, five star rating ऐकून घ्या.
खूपच भारी आहे, खूपच भारी आहे.
शिरा पण चांगला आहे, वडे तर काय बाबा, खा खाते जाओ.
आता कुठे आलो माहिती आहे आम्ही? हे parkar biryani. सात वाजले, सात, आणि लावतात ते, सेटअप करतात आहेत ते.
हो.
घ्या, तुम्हाला खायची का फाय स्टारची बिर्याणी? आणि तिकडे त्यांचा बोर्ड लावलाय, parkar biryani हाऊस. फुल एकशे तीस, व्हेज बिर्याणी हाफ सत्तर, चिकन बिर्याणी दीडशे फुल आणि हाफ ऐंशी. त्यांचा हा ॲड्रेस बघून घ्या, ॲड्रेस. आता तुम्ही कोणती वाढताय?
Veg biryani.
Veg biryani half काय फुल?
हाफ आहे, हाफ.
हाफ कितीला आपली?
Seventy rupees.
वा वा, सुरुवात आमच्याकडनं झाली वाटतं. आणि मला एक हाफ चिकन बिर्याणी द्या. ही व्हेज बिर्याणी बघा कशी दिसते. छान, गरम गरम. हे टोटल किती असेल हो टोप?
हा तो दीड दोन किलोचा आहे.
दोन किलोचा तो पण ना? व्हेज व्हेज बघितलं बिर्याणी?
बघितली.
हां,
ठीक आहे.
हे आमची चिकन बिर्याणी ना, हाफ चिकन बिर्याणी.
हां.
हाफमध्ये दोन पीस, फुलमध्ये तीन पीस, बरोबर? बघा बिर्याणी, चिकन बिर्याणी माझ्यापासून सुरुवात झालेली आहे काजल. या सर्वांनी इकडे खायला. वा वा, छान. असं कोणी मसाला जास्त मागतं का?
लागतं ना सर मसाला, काही लोकांना जास्त आवडतो, काही लोकांना कमी आवडतो.
मागतं ना? हां, बरोबर आहे, बरोबर बरोबर. ही आपली हाफ ना?
हो.
चला चिकन बिर्याणी खायला या माझ्याबरोबर. गरम आहे गरम, माझ्यापासून सुरुवात झाली आहे. वाटलं बिर्याणी खाल्ल्यासारखंच वाटलं. छान आहे, पण काय झालं एकदम गरम आहे ना, पहिलाच घेतलं ना आपण खायला, जरा थंड होऊ द्या.
थांब जरा.
Thank you. या जास्त मला वाटतं इकडे वाटतं टेक अवे करतात ना, घरी येऊन जातात, पण इकडे पण बसून खाऊ शकतात. हम्म, छान आहे. आणि आमच्या आई कुठे बसलेली बघा, आईला तिथे बसवलंय.
<laughs>
दादरला आलात आणि प्लाझा सिनेमा नाही बघितला तर काय बघितलात?
जायचंय काय पिक्चर बघायला?
जायचं पिक्चर बघायला जायचं काय?
जायचंय काय?
आम्ही आलेलो इथं पिक्चर बघायला प्लाझा सिनेमा.
लपून छपून काजल.
हा, लपून छपून. मी रत्नागिरीत आणि हे मुंबईत मजा मारतायत.
या हे मंदिर तर तुम्हाला माहितीच असेल, हनुमान मंदिर. चला चला चला, आम्ही बघा सर्व असं शोधत शोधत जातो बघा. आता कुठे चाललो? डी पी फास्ट food सेंटरला.
हळू.
हे डी पी डी पीची पावभाजी पण भरपूर फेमस आहे. साडू साहेब, पावभाजी कितीला इकडे? पावभाजी एकशे ऐंशी रुपयाला आहे. आणि इकडे आम्ही काय म्हणणार, panipuri short sixty five rupees. हे काय पाणीमध्ये काय टाकलं यांनी?
काकडी आहे.
पुदिना आणि काकडी आहे. डिटॉक्स वॉटर.
वा मस्त, मला पिऊन बघू दे.
वेगळं लागतं.
विकास दिला.
सुगंध थोडा वेगळा येतो, पण पाणी पाणीसारखंच आहे.
नाही, वेगळं लागतं.
हा, थोडी चव वेगळी लागते. ते तो हे दाखव ना ते पॅम्पलेट. हा, हे बघ, हे बघ साडू साहेब, बॉम्बे टाइम्स, बॉम्बे टाइम्स पावभाजी विनर म्हणून पावभाजी मागा इकडे.
हा काय?
हा, पावभाजीचे विनर होते लोक बॉम्बे टाइम्सचे, बघ, म्हणून पावभाजी मागे वन एटी रुपीज. खाऊन बघूया ना कशी आहे, कारण काजलला आमच्या ऑल टाइम फेवरेट पावभाजी आवडते. हे आईने काय मागवलं?
ऑनियन उत्तप्पा.
हे पावभाजी, पावभाजी. हां, पू पूजा ये.
ये या साईडला
चला साडू साहेब, फेमस पावभाजी खाऊन दाखवा आम्हाला.
स्टेडी गो.
हे सगळं पाठी टाका, आता आमचा हमला होणार आहे.
हे हे सर्व चांगलं केलं बघ ह्यांनी. हे गरम आहे काय? तवा तवा दिला तवा.
बनाया अच्छा है उसने, है ना? प्लेट अच्छा है.
प्लेट छान आहे ना? वा, आणलं यांनी. हे पाणीपुरी शॉर्ट.
ते दे दे ना टिश्यू.
वा वा, प्रेझेंटेशन मला आवडली. हा काजल बघूनच माणूस खुश.
शॉर्ट्स.
मध्ये तिखा पण.
आपण पाणी घ्यायचं का त्यातलं?
हो, हे म्हणजे हे सुक्का आहे, भरले फक्त रगडा भरलेला वाटतं. हा पाणी आहे आणि यामध्ये मिठा पाणी आहे बघ.
होय होय.
छान ना? काय पहिला खातरी पहिल्याच
भाजी अशी लागली ना जिभेला.
नाही, खरोखर आमचे साडू आमचे साडू साहेब सांगतील खरोखर जे काय आहे कसं आहे ते. खरं बॉम्बे टाइम्सची विनर आहे.
बटर मिक्स करा. टू थाउजंड फिफ्टीन मध्ये, दोन हजार पंधरा. कसं आहे रिव्ह्यू?
हे बघा, पुरी घेतली आणि हा बघा, हा पाणी पूर्ण त्याच्यातच जातो, पूर्ण पूर्ण राहतो तो. आणि हे बघा, खाली पण होते ते. फिका पाणी आहे. हे कुठे आलो आता आपण? लाडू सम्राट.
पूजाने शेवचे लाडू घेतले.
नाही नाही, ये बरोबर आहे.
वा वा, दादरला आल्याशिवाय टॉप घेतल्या नाही आहे गेलं. वा, हे छान आहे.
होईल इसको ना.
आणि दुसरं दाखव.
हे घेतलंय.
एक्सेल पाहिजे का जल?
एक्सेलच आहे.
हा एल आहे, एल एक्सेल
नाही नाही, ते
नाही येणार तू येणार.
एक्सेल आहे. हां छान आहे, घे. या ह्यांच्याकडे चप्पल घ्यायला या. किती बनना, किती रुपयाला?
तीनशे पन्नास.
काय डिस्काउंट डिस्काउंटेड प्राईस आहे का?
डिस्काउंट आहे डायरेक्ट, बोललो ना त्यांना.
किती?
तीनशे पन्नास.
माझी साईज आहे.
आहे ना.
कलर कोणता आहे?
हे कितीला?
साडेतीनशे.
तीनशेला बसेल ताई. तो पण छान आहे, बघा ना, एक ट्राय करा ना. बघा बघा.
हे का हळदी लागली की काय?
नाही, टेसल्स आहे.
नाही, गुंडा आहे.
हा एक घेतलाय,
हे हाय घेऊ अजून.
हा हा एक घेतला आणि
हा घेतला आणि हा एक घेतलाय. मी लावून दाखवते.
घ्या शंभर शंभर रुपये.
ए नाही, हा हा एक
किती रुपये? शंभर शंभर रुपये ना?
नाही, टू फिफ्टी नाही, टू फिफ्टी.
शंभर रुपयाला घे. हे काय आहे सर? गौरीचं आणि गणपतीचं डेकोरेशनचं आहे ना सर्व? गौरी गणपतीच्या डेकोरेशनचं बघा.
हाँ दादा, मोदक भी है. आहे.
हे कुठे आलो? हे श्रीकृष्ण बटाटा वडा, दादरचा फेमस बटाटा वडा. एक बटाटा वडा, एक मोदक द्या तोपर्यंत. हे बघा, हा फेमस दादरचा श्रीकृष्ण वडा.
हे गरम आहेत क्या? अरे गरम आहेत.
थोडंसं टेस्ट करून बघूया की हा वडा एवढा फेमस काय आहे. काजल हा कर.
मी
दादरचा फेम आपण टेस्ट करायचं का फेमस आहे एवढा दादरचा, सर्वजण खातात ना.
मी आता आईस्क्रीम खाल्लं.
ये बढिया.
हम्म, छान आहे. त्याची कोटिंग पण छान आहे, भाजी पण छान आहे आणि कुरकुरीत आहे एकदम कुरकुरीत आहे, चांगलं आहे.
आणि आणि माहिती आपण इकडे आई होती तेव्हा पण आपण खाल्लेलो.
हा पहिला पण आलोय आम्ही.
हा
आम्ही यायचो ना आता डेली आता
आणि मेन बघा आमच्या साली साहेबांनी काय घेतलं इकडनं, मोदक.
मोदक
पंचेचाळीस रुपयाचा एक मोदक आहे बघा.
पण मोठा आहे आणि भरलेला आहे एकदम.
चाळीस चाळीस पण. आता फक्त आम्ही फोडून दाखवतो, आमचे साली साहेब खातील. हे बघा, वाव, गरम गरम घ्या, वडा टाका त्याच्यात.
वाव, गरम गरम आहे.
ह्याला बघून कधी कोणत्या दिवसाची आठवण आली माहिती आहे काय? आम्ही मला वाटतं महाबळेश्वरला गेलो होतो ना, महाबळेश्वरला, बरोबर ना, तिथे आम्ही खाल्लं होतं.
महाबळेश्वर
ह्याला म्हणतात पोटॅटो ट्विस्ट.
ट्विस्टर.
हां, म्हणजे घरी तळलेला बटाटा.
कोणता घेतलाय हा फ्लेवर? कोणता फ्लेवर?
तंदुरी, तंदुरी मेयो.
बघा केवढा मोठा आहे बघा.
हे खाली पडेल ते.
<laughs>
चला खाऊन दाखवूया का? वरतून तोडायचं.
असं काही नाही आहे कोणतं.
जो पकडतो ना त्याला खायला होत नाही, दुसराच खातो, असा सिस्टम आहे त्याचा. हे बघा, छान आहे भाई. ये देना पहिला तीन देना जिरा सोडा.
तीन जीरा सोडा.
हां, ह्यांचा जिरा सोडा एकदम चांगला आहे, येऊन पिया. बघा पंधरा रुपयात हे मला वाटतं एकदम चांगलं आहे. हे पण येऊन पिया. आणि ह्याचा कुपन पण तिथेच घ्यायचं बटाटेवाड्यांकडे. आणि मी बघा इकडे काय घेतलं आहे, फुल जार सोडा. हे पंधरा रुपयाला, हे चाळीस रुपयाला आहे. बनवणारे बघा आमचे हीरो. आपका नाम क्या है? अरे वाह, हीरो जैसे लगते हो. ये काम क्या है, बॉलीवुड में जाओ. ये ऐसा ऊपर वो डालते वही ना. यस, त्यांचं स्पेशल चटणी. हाँ चटनी है ना वो, और ये लींबू जलजीरा आहे ना,
हाँ, चटनी है नींबू. हाँ, जल्दी रहा.
म्हणजे सर्व खाल्लेलं पचणार इकडे. जिरा पुदिना झालो, जिरा पुदिना, जिरा पुदिना झालो थोडा पकडणे का
डबल लॉक नाही लावलं.
तू पी ना पहिला, तू पी. हा, हळू पी.
बघूया तरी काहीतरी नवीन बघायला मिळतं ना हे सर्व करताना.
बाई, हे बघ, हे तर बघ टाक.
डायरेक्ट ना चालो.
हा. ई,
लगेच पियायचं असतं.
ए बाई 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 बाई, ए गो बाई,
वा, एक नंबर.
तू पण हे चाटून बघ जरा.
Only for rupees forty. इकडे या, मस्त आहे,
हे काय काय पितात आहे.
छान आहे, छान आहे ते. और ये नीचे वाला पानी क्या करने का?
ए हिला द्या थोडं, तुम्ही काय पित राहिला.
वो पीने का?
ए हिला द्या थोडं.
नाही ना देतोय.
नाही नाही, मला नकोय. हा, तिखट लागतो.
म्हणजे तुला ला- कळेल ना कसं लागतं.
पी पी पूर्ण पी ते. Thank you. अच्छा अच्छा.
हा,
नवरात्री स्पेशल आता शॉपिंग चालू आहे बघा इकडे. कितीला ते?
साडेचार हजार.
किती? साडे?
ते पांढरं आहे ना, ते साडेचार हजार आहे.
साडेतीन हजार.
दिखाव ना क्या हुआ तुम्हाला.
हे बघा आम्ही काय घेतलंय, ऑन ऑनली सिक्स हंड्रेड रुपीजला.
अच्छा होएगा. वा वा,
दादर कुठे आहे? प्लाझाच्या समोर.
सेम आहे, तोच तू घेतला तोच.
वा वा छान. अजून एक दाखव.
हा एक घेतलाय आणि हा एक घेतलाय.
हा, आणि हा घेतला, मस्त आहे.
वा वा छान छान.
हा मस्त.
काय दिवाळी नवरात्रीचे कलर घेऊन ठेवलेत आम्ही, पिवळा आणि पिंक, बरोबर ना?
आता लाल असेल तर घ्या.
बरोबर.
लाल आहे का? लाल घालून बसलेली आहे.
पण छान आहे, माझ्या साईजचे भेटले.
हा पण दिसायला एकदम छान आहे. ओपन करतो.
हाँ, ये सही है, बहुत सही है.
ओनली फॉर टू हंड्रेड. वा, हा पण छान आहे.
वो नहीं है.
म्हणजे काजलची काय भरभरून शॉपिंग चालू आहे, दादर शॉपिंग.
कमी करतो घ्या, बंद करतो. कलर भाव साडेपाचशे दादा, कमी करून भेटेल.
कितीला आहे? कितीला? आणि बंद करायचा भाव काय?
चारशे रुपये.
चारशे रुपये. वा,
नाही ना.
गॅरंटी ताई, कपडा.
नाही आवडला? घालून बघ.
वाव, नाईस ना.
घे घे घे, एक्सेल साईज द्या मॅ- मॅडमला.
दही के
वा, दादरची एंडिंग बघा लस्सी.
दही के
ये क्या दही है क्या?
ऊपर मलाई है, इसके नीचे दही है.
ऊपर वाला मलाई है.
हाँ, ये मलाई है, ये देखिए दही है, दही है.
ये अपना दुकान का नाम श्री कृष्णा ना?
जय श्री कृष्णा डेयरी फॉर्म.
आप आपको लस्सी पसंद आया?
हाँ.
आपका नाम क्या है?
मेरा नाम लाजवंती.
आप दादर में रहते हो?
नहीं, मैं मैं
अरे वाह, thank you.
Bangalore.
हमारे चैनल को फॉलो करो. Thank thank you.
धन्यवाद आपका.
हाँ, मला बघायचं यांचं लस्सी. वा, ये मलाई डाल रहे हो ना ऊपर?
जी सर, मलाई डाल.
या, कधी दादरला आलात की यांच्याकडे लस्सी प्यायला या. चला, दादरला आलात की असं आम्ही जिकडे जिकडे फिरलो तिकडे तिकडे तुम्ही फिरा. आता बघा, लस्सी तुमच्याकडे येते. जर तुम्ही पहिला लाईक आणि शेअर केला तर लस्सी तुम्हाला देणार मी इकडे. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि सर्वांनी लस्सी प्यायला या.